दरवर्षीप्रमाणे यंदाही यावर्षी ISP व CNP यांच्या वतीने भारतीय संविधान दिन थाटामाटात साजरा करण्यात आला. प्रथमतः सुरुवातीस उपस्थित असलेले सर्व मान्यवर यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले संविधान यांच्या प्रतिमेस पुष्पपूजन करून अभिवादन करण्यात आले आणि त्यानंतर ISP, CNP चे उपस्थित असलेले कामगार तसेच एम्प्लॉईज व कर्मचारी, मित्रपरिवार आणि प्रमुख मान्यवर या सर्वांच्या माध्यमातून संविधानाच्या प्रास्ताविक वाचनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. आणि त्यानंतर संस्थेचे जनरल सेक्रेटरी विकास बर्वे आणि संस्थेचे कार्याध्यक्ष नितीन तेजाळे यांनी मान्यवरांचे पुष्पगुच्छ तसेच संविधान प्रत व लेखणी देऊन मान्यवरांचे स्वागत व सत्कार केला. तसेच या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले ISPचे joint GM Nilesh Jadhav, joint GM Garjit Singh, DMTO Aditya Kumar Shrestha साहेब, पटेल साहेब, मजदूर संघाचे जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे, स्टाफ युनियनचे जनरल सेक्रेटरी राहुल रामराजे, कार्याध्यक्ष रवींद्र गोजरे, मजदूर संघाचे उपाध्यक्ष प्रवीण बनसोडे, रामभाऊ जगताप, कार्तिक डंगे, वर्क्स कमिटीचे vice chairman Manoj Sonawane, works committee सदस्य सचिन तेजाळे, किरण गांगुर्डे उपस्थित होते. संस्थेचे जनरल सेक्रेटरी विकास बर्वे, कार्याध्यक्ष नितीन तेजाळ यांच्या हस्ते कामगार बांधवांना संविधान प्रत भेट देण्यात आली.
प्रथम मी माझ्यातर्फे व ISP मॅनेजमेंटच्या तर्फे आपणा सर्वांना 75 वर्ष पूर्ण झालेल्या संविधान दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि संविधानात जसे आपल्या सगळ्यांना म्हणजे अधिकार दिलेला आहे, त्याप्रमाणे काही कर्तव्यही आपले संविधानात मेन्शन केलेले आहे. तर आपण जर ते कर्तव्य व्यवस्थितपणे पार पाडले तर संविधान पण व्यवस्थित लागू होईल. म्हणून मी फक्त सर्वांना एकच विनंती करेन की आपण आपल्याला संविधानामध्ये जे कर्तव्य सांगितले ते आपण व्यवस्थित जर पाळले तर सगळं व्यवस्थित होईल. परत एकदा मी माझ्यातर्फे, ISP मॅनेजमेंटच्या तर्फे आणि मंचावरील सर्वांच्या तर्फे तुम्हा सर्वांना संविधान दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्वप्रथमतः आपल्या सर्वांना संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हे 75 वर्ष आपण त्या ठिकाणी संविधान दिन म्हणून त्या ठिकाणी साजरा करत आहोत. माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार जर कोणी दिला असेल तर या संविधानाने दिलेला आहे. या ठिकाणी लोकशाही भक्कम करणं, त्याचबरोबर प्रत्येकाला न्याय कसा मिळेल या सर्व गोष्टींची व्यवस्था या ठिकाणी या संविधानात केलेली आहे. संपूर्ण विश्वामध्ये सगळ्यात यशस्वी लोकशाही किंबहुना सर्वात यशस्वी संविधान जर कोणाचं असेल तर ते भारताचं आहे. आणि तुम्हा आम्हा सर्वांना गर्व असला पाहिजे की या महाराष्ट्रातल्या मातीतील त्या ठिकाणी भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे संविधान बनवलेलं आहे. आणि म्हणून निश्चितच प्रत्येक भारतीय नागरिकाला ज्या संविधानाचा सन्मान आहे, प्रत्येक भारतीय नागरिकाला ज्याचा अभिमान आहे, तो संविधान दिन साजरा करणं तुमचं आणि आमचं कर्तव्य आहे. आणि कुठल्या ना कुठल्या मार्गाने कुठल्या ना कुठल्या कारणानं कायद्याची गरज त्या ठिकाणी लागते, किंबहुना एक माणूस म्हणून जगण्याचा जो अधिकार आपल्याला मिळालेला आहे, आज त्या ठिकाणी आपण बघतोय की संपूर्ण विश्वामध्ये त्या ठिकाणी अतिशय भयंकर परिस्थिती, त्या ठिकाणची लोकशाही धोक्यामध्ये आलेली, अनेक देश त्या ठिकाणी उद्ध्वस्त झालेले आहे. पण सगळ्यात मोठी लोकसंख्या असलेला हा भारत देश आजही त्या ठिकाणी अतिशय व्यवस्थित चालू आहे. वेगवेगळ्या जाती धर्माची लोक, वेगवेगळ्या प्रांताची लोक, सर्वजण जर आज एकत्र राहत असतील तर त्याचं एकमेव कारण म्हणजे आपलं संविधान आहे. आणि म्हणून आपल्या तुम्हा आम्हाला सर्वांना संविधानाचा गर्व असला पाहिजे. आज 75 वर्ष आपण त्या ठिकाणी साजरे करत असताना त्या ठिकाणी आपण प्रथमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान बनवण्याकरता जे कष्ट केले, त्यांच्याबरोबर त्यांचे जेवढे सहकारी असतील त्या सर्वांना नमन केलं पाहिजे आणि हा उत्सव, हा आनंद प्रत्येकाने साजरा केला पाहिजे. परत एकदा आपल्या सर्वांना संविधानाच्या दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
SC ST association तर्फे दरवर्षीप्रमाणे संविधान दिन हा साजरा करण्यात येतो. SC ST association ही जवळजवळ 54 वर्षापासून संविधान दिन साजरा करत आहे. तर SC ST association तर्फे सर्व सभासदांना, सर्व प्रेस कामगारांना, कामगारांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय भीम, जय भारत.
सर्वप्रथम संविधान दिनाच्या सर्व भारतीयांना व माझ्या कामगार बंधू आणि भगिनींना शुभेच्छा देते. आणि असंच आहे ना, दरवर्षी हा कार्यक्रम असाच जोमाने राहो आणि सगळे भारतीयांना हे संविधान वाटप केलेली आहे. आणि हे संविधान म्हणजे भारताचे सगळ्यात मोठी घटना लिहिलेली बाबासाहेबांनी आणि बाबासाहेबांच्या याच्यावर एवढे मोठे घटना चाललेली आहे आणि बाबासाहेबांमुळे आज आपण इथे आणि त्यांचे पुण्याईने सगळं काही चाललेलं आहे. आणि बाबासाहेब हे होते तर सगळ्या भारताचं त्यांनी चांगले केलेले आहे आणि लोककल्याणासाठी सुद्धा सगळ्यांनी चांगले केलेले आहे. बाबासाहेबांमुळे सगळं काही यशस्वी झालेलं आहे आणि इथून पुढे पण तसंच राहणार. आणि बाबासाहेब हे म्हणून सगळे आणि हे सतत राहणार आहे. असंच आहे भारताचं संविधान हे ते इतर देशापेक्षा लोकशाही आणि हुकुमशाही, तर आपल्या देशामध्ये संविधानामुळे ही आपली लोकशाही चाललेली आहे आणि त्याच्यावर सगळं हा कारभार चाललेला आहे. बाबासाहेब हे म्हणून सगळं आपल्या भारताचं सगळं यशस्वी आणि सगळं राजकारभार चाललेला आहे आणि असाच आहे ना जोमाने राहो ही माझी विनंती आहे. जय भीम आणि जय भारत आणि जय संविधान.
या.
आज संविधान दिन असल्यामुळे आज सर्व भारतीयांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. त्याचप्रमाणे इंडिया सिक्युरिटी प्रेस व करन्सी नोट प्रेस येथे सालाबादप्रमाणे दरवर्षी SC ST association हा उपक्रम करत असतो आणि हा जो आजचा जो दिवस आहे संविधानाचा, सर्व कामगार बांधव, कामगार बांधव यांना संविधानाचे आम्ही ना आत्तापर्यंत पुस्तकं वाटत गेलेलो आहे. त्याचप्रमाणे कामगारांनी सुद्धा आम्हाला चांगल्या प्रकारे ना प्रतिसाद दिलेला आहे. तर मी ह्या आजच्या दिवशी हेच सांगेल का असाच हा जो कार्यक्रम आम्ही जो करत आलेलो आहे, तर याला सर्वांनी ना असा प्रतिसाद द्यावा अशी विनंती करतो आणि थांबतो.
प्रथम सर्व भारतीय नागरिकांचा गौरवशाली दिन आज या आपला संविधान दिन SC ST OBC minorities असोसिएशनच्या वतीने ISP व CNPच्या प्रांगणात दरवर्षीप्रमाणे साजरा करण्यात आलेला आहे. आजचा हा संविधान दिन खऱ्या अर्थाने आज अमृत महोत्सवी दिन आहे हा आणि गेल्या 54 वर्षापासून संस्था अखंडितपणे हा संविधान दिन साजरा करून प्रत्येक भारतीय नागरिकाला जे सुरक्षित कवच जे संविधानाच्या रूपाने प्राप्त झालेलं आहे, असा हा गौरवशाली दिन या संस्थेच्या वतीने इथं साजरा करण्यात आला व संस्थेच्या सर्व सभासदांनी, सर्व पदाधिकाऱ्यांनी, सर्व कामगारांनी, अधिकाऱ्यांनी आपल्या या कार्यक्रमासाठी उपस्थिती दर्शवली, त्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. या निमित्ताने सर्वांचे संस्थेच्या वतीने आभार मानतो व पुन्हा एकदा सर्वांना आजच्या संविधान दिनाच्या शुभेच्छा देतो. जय भीम. हर घर संविधानच्या माध्यमातून संस्थेच्या वतीनं दर संविधान दिनी आपण संविधान वाटप करून प्रत्येक कामगाराला त्यांच्या घरोघरी संविधान गेलं पाहिजे आणि संविधानाचं वाचन झालं पाहिजे, कारण आपला मूलभूत हक्क हा संविधान सारख्या पवित्र अशा या ग्रंथातनं आपल्याला माणूस म्हणून कसा हक्क आपले मिळवू शकतो, कसं आपण ते अबाधित राखू शकतो, हे या संविधानाचाच मूळ उद्देश आहे आणि ते संविधान प्रत्येकाच्या घरात असलं पाहिजे ही संकल्पना संस्थेच्या वतीने आम्ही राबवत असून मी आजच्या मान्यवरांच्या हस्ते आपण काही प्रमुख उपस्थितींना आपण संविधान वाटप करणार आहोत. मी मान्य श्री निलेश जाधव साहेब यांना.
या कार्यक्रमात संस्थेचे पदाधिकारी महेंद्र चव्हाण, संजय जाधव, दीपक नाईकवाडे, सुधीर गायकवाड, देविदास साळवे, केशव सांगळे, जितेंद्र पगारे, धनंजय काळे, सचिन कांबळे, सुनील रायकर, रमेश बस्ते व मोठ्या प्रमाणात कामगार बांधव उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संतोष गांगुर्डे, दिलीप बर्वे, सुनील शेजवळ, प्रवीण जाधव, शरद दांडे, लक्ष्मीकांत लोहारकर, संदीप मोरे, कल्पनाताई ओढाणे यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मोहन रावले तर आभार प्रदर्शन रोहित कानडे यांनी केले. तसेच या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले कर्मचारी आणि एम्प्लॉईज यांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली. NCN news साठी प्रतिनिधी जितेंद्र नरवडे, नाशिक रोड.